नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळी उठल्याबरोबर तुमच्या पायांच्या किंवा टाचांमध्ये वेदना होतात का? थोडंसं अंतर चालल्यावर तुम्हाला दम लागतो का? आणि तुमचे पाय जड होऊन साथ देणं सोडतात का? जर याचं उत्तर हो असेल तर थोडंसं थांबा. हे केवळ वाढत्या वयाचं लक्षण नाही आहे, तर हे तुमच्या शरीरातील काही महत्त्वाच्या पोषक तत्वांच्या कमतरतेचे संकेत आहेत. पण यात घाबरण्यासारखं काहीही नाही, कारण याचं समाधान कोणत्याही महागड्या औषधामध्ये किंवा सप्लिमेंटमध्ये नाही, तर आपल्याच स्वयंपाकघरात दडलेलं आहे. आज मी तुम्हाला अशा पाच अस्सल देशी आणि ताकदवान पदार्थांबद्दल सांगणार आहे, जे वैज्ञानिक आणि पारंपरिक दृष्टिकोनातून पायांची ताकद, हाडांची मजबूती आणि मसल्सचं आरोग्य सुधारण्यास मदत करतात. हे केवळ खाण्याचे पदार्थ नाहीत, तर ayurveda मध्ये आणि आपल्या आजी आजोबांनी दिलेला हा एक असा अनमोल ठेवा आहे. मी तुम्हाला फक्त या पाच गोष्टींची नावेच सांगणार नाही, तर त्या खाण्याची योग्य पद्धत काय आहे आणि त्यामागील विज्ञान काय आहे हे सुद्धा सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे खात असताना कोणती खबरदारी घ्यायची आहे हे देखील सांगणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण आपल्या पहिल्या सुपरफूडपासून सुरुवात करूयात, जो कॅल्शियमचा असा खजाना आहे त्याच्यासमोर दूधही फिकं पडतं. तो पदार्थ आहे तीळ, म्हणजे कॅल्शियमचं पॉवर हाऊस. मंडळी, जेव्हा हाडांच्या मजबूतीचा विषय येतो तेव्हा सर्वात आधी दुधाचं नाव येतं. पण तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की तिळामध्ये दुधापेक्षा कितीतरी पटीने जास्त कॅल्शियम असतं. शंभर ग्रॅम तिळांमध्ये साधारणतः बाराशे पन्नास मिलीग्रॅम कॅल्शियम असतं, तर फुल क्रीम दुधामध्ये हे प्रमाण फक्त एकशे तेवीस मिलीग्रॅम असतं. ही माहिती खूप महत्त्वाची आहे, कारण अनेक लोकांना दूध पचत नाही किंवा काही जण लॅक्टोज इंटॉलरन्स त्रस्त असतात. तिळामध्ये केवळ कॅल्शियमच नाही तर मॅग्नेशियम, फॉस्फरस आणि झिंकसारखी खनिजे देखील भरपूर प्रमाणामध्ये असतात. हे सर्व पोषक घटक मिळून हाडांची घनता वाढवण्यात आणि त्यांना आतून पोकळ होण्यापासून वाचवण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. यामुळे भविष्यात ऑस्टिओपोरोसिस सारख्या आजाराचा धोका कमी होतो. याशिवाय तीळ हे प्रोटीन आणि आवश्यक फॅटी ॲसिडचाही एक चांगला स्रोत आहे, जे स्नायूंमध्ये ताकद टिकवून ठेवण्यासाठी खूप गरजेचे आहेत. हे स्नायूंच्या पेशींना पोषण देऊन कमजोरी आणि पायांमधील गोळं येणं म्हणजेच क्रॅम्प्स दूर करण्याचं काम करतं. तिळाचं सेवन करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे रोज एक चमचा भाजलेले पांढरे किंवा काळे तीळ व्यवस्थित चावून चावून खाणं.
हे तुम्ही सकाळी नाश्त्याच्या वेळी खाऊ शकता. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये हिवाळ्याच्या दिवसांमध्ये गुळासोबत याचे लाडू म्हणजे तिळगुळ बनवून खाण्याची पद्धत आहेच. ती आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहे. यामुळे शरीराला लोह म्हणजेच आयर्न देखील मिळतं, जे रक्ताची कमतरता दूर करतं. महत्त्वाची खबरदारी, तिळामध्ये कॅलरीज आणि फॅटचं प्रमाण जास्त असतं आणि त्याचा गुणधर्म उष्ण असतो. त्यामुळे लठ्ठपणाचा त्रास असलेल्या लोकांनी याचं सेवन मर्यादित प्रमाणामध्ये करावं. तसेच ज्यांना उष्णतेचा त्रास आहे त्यांनी याचं अतिसेवन टाळावं, अन्यथा ॲलर्जी किंवा पोटाचे विकार जसं की जुलाब होऊ शकतात. यामुळे त्यांचं प्रमाण योग्य प्रमाणामध्ये ठेवणं गरजेचं आहे. आता वळूया दुसऱ्या पदार्थाकडे आणि तो पदार्थ आहे हळदीचं दूध. यालाच गोल्डन मिल्कही म्हटलं जातं. हे शरीरातील सूज आणि वेदनेवर रामबाण उपाय आहेत. हळदीचा जादुई गुणधर्म त्याच्या मुख्य घटकांमध्ये म्हणजेच कर्क्युमिनमध्ये दडलेला आहे, जे एक शक्तिशाली अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंट्स आहेत. वाढत्या वयानुसार शरीरामध्ये क्रॉनिक इन्फ्लेमेशन म्हणजे जुनी सूज वाढू लागते, जी सांधेदुखी, संधिवात, आर्थरायटिस किंवा शरीराच्या आखडण्याचं मूळ कारण बनते. कर्क्युमिन त्या एन्झाईम्सला रोखते जे शरीरामध्ये सूज निर्माण करतात, ज्यामुळे सांधेदुखी आणि सुजेपासून आराम मिळतो. दूध हे स्वतःच कॅल्शियम आणि प्रोटीनचा उत्तम स्रोत आहे, म्हणून स्नायूंसाठी मजबूत पायाचं काम करतं. जेव्हा हळद आणि दूध एकत्र येतात तेव्हा दुधाचं कॅल्शियम हाडांना मजबूती देतं आणि हळदीचं कर्क्युमिन हाडांना सूज आणि वेदनेपासून वाचवतं. वापरण्याची योग्य पद्धत, रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास कोमट दुधामध्ये अर्धा चमचा हळद पावडर मिसळा. हे मिश्रण अधिक प्रभावी बनवण्यासाठी त्यात एक चिमूटभर काळी मिरी म्हणजे ब्लॅक पेपर नक्की टाका, कारण मिरीमध्ये पायपरीन नावाचा घटक असतो जो शरीरामध्ये हळदीचं शोषण बऱ्याच प्रमाणामध्ये करतो. महत्त्वाची खबरदारी, ज्यांना लो ब्लड प्रेशर किंवा मधुमेहाची समस्या आहे त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय हळदीच्या दुधाचं अतिसेवन करू नये, कारण हे ब्लड प्रेशर आणि शुगर लेवल कमी करू शकतं. याशिवाय ज्यांना पित्ताशयाचा त्रास आहे त्यांनीही हे टाळलेलं बरं, कारण हळद उष्ण असते आणि ती पित्त वाढवू शकते, ज्यामुळे त्राससुद्धा वाढू शकतो. आता बोलूया तिसऱ्या पदार्थाबद्दल आणि तो आहे मोड आलेले हरभरे. हा एक असा अस्सल देशी खुराक आहे ज्याबद्दल असं म्हटलं जातं की ते खाल्ल्याने घोड्यासारखी ताकद येते. मोड आलेले हरभरे हे प्रोटीन आणि लोहाचा उत्तम स्रोत आहेत. वयस्करांमध्ये अनेकदा जाणवणारी शारीरिक कमजोरी आणि रक्ताची कमतरता म्हणजे ॲनिमिया दूर करण्यासाठी हे खूप मदत करतात. प्रोटीन हे स्नायूंच्या निर्मितीसाठी आणि त्यांच्या दुरुस्तीसाठी आवश्यक आहे. यामुळे सतत येणारा थकवा आणि अशक्तपणापासून दूर होतो.
यात असलेलं लोह शरीरामध्ये हिमोग्लोबिन वाढवतं. यामुळे संपूर्ण शरीरामध्ये आणि विशेषतः पायांमध्ये रक्ताभिसरण सुधारतं. जेव्हा पायांमध्ये रक्ताचा प्रवाह चांगला राहतो तेव्हा पायांना मुंग्या येणं, बधिरपणा किंवा अशक्तपणाची समस्या कमी होते. याशिवाय मोड आलेल्या हरभऱ्यांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं, जे पचन संस्था तंदुरुस्त ठेवण्याचं काम करतं. वयोवृद्ध लोकांमध्ये बद्धकोष्ठतेची समस्या सामान्य असते, त्यावर हे गुणकारी आहे. वापरण्याची योग्य पद्धत: मोड आलेले हरभरे बनवण्यासाठी हरभरे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा. सकाळी पाण्यातून काढून त्यांना एका ओल्या सुती कपड्यामध्ये बांधून ठेवा. आठ ते दहा तासांमध्ये त्यांना छान मोड येतात. त्यानंतर तुम्ही त्यात लिंबू, कांदा, टोमॅटो, काकडी बारीक चिरून टाकून त्याची मस्त कोशिंबीर किंवा सलाड बनवून खाऊ शकता. काही महत्त्वाची खबरदारी. येथे एक अतिशय महत्त्वाची गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. अनेकदा लोकांना असं वाटतं की कच्चे मोड आलेले कडधान्य स्प्राऊट हेच सर्वात जास्त पौष्टिक असतात, पण घरातील वडीलधारी मंडळी आणि ज्यांची पचनशक्ती कमजोर आहे अशा लोकांसाठी कच्चे मोड खाणं धोक्याचं ठरू ठरू शकतं. कारण कच्च्या कडधान्यांमध्ये साल्मोनेलासारखे हानिकारक बॅक्टेरियासुद्धा असू शकतात, ज्यामुळे पोटदुखी, उलट्या किंवा फूड पॉयझनिंगचा त्रास होऊ शकतो. म्हणूनच वडीलधाऱ्या मंडळींनी नेहमी मोड आलेले कडधान्य थोडेसे वाफवून आणि शिजवूनच खावे. यामुळे ते पचायला हलके होतात आणि सुरक्षितही राहतात. आता वळूया चौथ्या पदार्थाकडे. पण जर तुम्हाला इथपर्यंतची माहिती आवडली असेल आणि फायदेशीर वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत शेअर करायला विसरू नका. आता येऊया पुढच्या घटकाकडे, तो आहे बदाम. बदाम हे हाडे आणि मेंदूसाठी सुपरफूड मानलं गेलं आहे. हे केवळ स्मरणशक्तीसाठीच नाही तर पायांच्या ताकदीसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. बदामामध्ये कॅल्शियम, प्रोटीन, मॅग्नेशियम आणि हेल्दी फॅट्स असतात. यात असलेले कॅल्शियम आणि मॅग्नेशियम हाडांना मजबूत बनवतात आणि स्नायूंच्या हालचालीमध्ये म्हणजे मसल कॉन्ट्रॅक्शनमध्ये मदत करतात. यामुळे पायांमध्ये गोळे येण्याची समस्या कमी होते. प्रोटीन आणि हेल्दी फॅट शरीराला दीर्घकाळ ऊर्जा देतात, ज्यामुळे दिवसभर थकवा किंवा मग कमजोरी जाणवत नाही. वापरण्याची योग्य पद्धत: रोज रात्री पाच ते सहा बदाम पाण्यामध्ये भिजत घाला आणि सकाळी त्याची साल काढून मगच ते खा. बदामाची साल काढून खाणंच योग्य आहे, कारण सालीमध्ये टॅनिन नावाचा घटक असतो जो पोषक तत्वांचं शोषण होण्यापासून रोखतो. यामुळे साल काढूनच खावे. जर घरातील वयस्कर व्यक्तींना बदाम नीट चावता येत नसतील तर तुम्ही दुधामध्ये त्याची पेस्ट करून सुद्धा वापरू शकता. बदाम दुधात उकळून त्याची खीर, शेकसुद्धा बनवू शकता आणि ते त्यांना देऊ शकता. हे त्यांच्या शरीरासाठी सारखंच काम करेल. महत्त्वाची खबरदारी, बदामामध्ये कॅलरी जास्त असतात, त्यामुळे अतिप्रमाणामध्ये खाल्ल्यास वजन वाढू शकतं. याशिवाय ज्या लोकांना किडनी स्टोन म्हणजेच मूतखड्याचा त्रास आहे त्यांनी बदामाचं सेवन टाळावं आणि डॉक्टरांना विचारून सेवन करावं, कारण यात ऑक्झलेट नावाचा घटक असतो जो स्टोनचा त्राससुद्धा वाढवू शकतो. पाचवा आणि शेवटचा पदार्थ आहे तो म्हणजे मेथीचे दाणे. मेथीचे दाणे ayurveda मध्ये सांधेदुखी दूर करण्यासाठी उपयुक्त मानले जातात. मेथीच्या दाण्यांमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात जे सूज आणि वेदना कमी करतात. विशेषतः संधिवातासारख्या समस्यांमध्ये वेदना आणि सूज कमी करण्यासाठी हे खूप प्रभावी आहेत. एका संशोधनामध्ये असं दिसून आलं आहे की मेथीचे दाणे स्नायूंची ताकद वाढवतात आणि त्यांची रिकव्हरी सुधारतात. मेथी स्नायूंचा थकवा दूर करून त्यांना पुन्हा ऊर्जावान बनवण्यास मदत करते. यात फायबर, प्रोटीन, लोह, पोटॅशियम आणि कॅल्शियमसारखे अनेक महत्त्वाचे पोषक घटक असतात. वापरण्याची योग्य पद्धत. मेथीचं सेवन करण्याचा सर्वात उत्तम मार्ग म्हणजे एक चमचा मेथी दाणे रात्रभर एक ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवा. सकाळी उठल्यावर रिकाम्या पोटी ते पाणी प्या आणि भिजलेले दाणे व्यवस्थित चावून चावून खा. हे तुमच्या पचनसंस्थेलाही तंदुरुस्त ठेवतं. महत्त्वाची खबरदारी, मेथीचे दाणे रक्तातील साखर म्हणजे ब्लड शुगर आणि ब्लड प्रेशर दोन्ही कमी करण्याचं काम करतात. त्यामुळे जे लोक मधुमेह किंवा बी पीसाठी औषधं घेत आहेत त्यांनी हे सुरू करण्यापूर्वी एकदा आपल्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. तसेच गर्भवती महिलांनी मेथीचं सेवन करणं टाळावं, कारण मेथीची प्रकृती तासीर उष्ण असते, जे त्यांच्यासाठी हानिकारक ठरू शकते. मंडळी, खरी आणि कायमस्वरूपी ताकद तेव्हाच मिळते जेव्हा योग्य पोषण आणि शारीरिक हालचाल यांचा मेळ बसतो. हे दोन्ही मिळून एकमेकांचा प्रभाव अनेक पटीने वाढवतात. म्हणूनच या पाच पदार्थांसोबत तुमच्या जेवणामध्ये अजून काही गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या आहारामध्ये केळी आणि मनुके यांचा समावेश करा. केळ्यांमध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असतं जे स्नायूंच्या आखडण्यापासून आराम देतं. मनुक्यांमध्ये लोह असतं जे कमजोरी दूर करतं. या दोघांचं कॉम्बिनेशन स्नायूंना पोषण देतं. तसेच बीट खाणं ही खूप फायदेशीर गोष्ट आहे. बीटमध्ये नायट्रेट्स असतात जे शरीरामध्ये रक्ताचा प्रवाह वाढवतात. जेव्हा पायांमध्ये रक्ताभिसरण चांगलं होतं तेव्हा पायांना मुंग्या येणं आणि कमजोरी कमी होते. आहारासोबतच तुम्हाला व्यायाम करणंही तितकंच गरजेचं आहे. रोज फक्त पंधरा ते वीस मिनिटे का होईना पण पायी चालण्यासाठी वेळ द्या आणि सर्वोत्तम व्यायाम हा आहे. यामुळे रक्ताभिसरण सुधारतं, हाडे मजबूत होतात. दिवसभराची सुरुवात हलक्या स्ट्रेचिंग आणि प्राणायामाने करा. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.